गोष्टीचे नाव आहे माकड आणि मगर. एका जंगलात एक माकड राहत होते. एके दिवशी खूप मोठा पाऊस आला. माकड झाडावर बसून राहिले आणि मनात म्हणाले, पाऊस थांबला की मी छान खेळायला जाईन. पण कसले काय, पाऊस काही थांबेना. बिचारे माकड तसेच बसून राहिले. माकडाला आता बसून बसून कंटाळा आला. तेवढ्यात तिथे एक मगर आली. ही मगर अगदी लबाड होती. तिला माकडाला खाऊन टाकायचे होते. मगर माकडाला म्हणाली, माकडा, मला वाटतंय या नदीला आता पूर येणार आहे. आता आपण हे जंगल सोडून नदी पलीकडे जाऊया. माकड म्हणाले, हो चालेल ना, पण मला पोहता येत नाही. आता मी काय करू? त्यापेक्षा तू जा, मी इथेच झाडावर बसून राहतो. मगर म्हणाली, अरे आपण दोघे मित्र मित्र, चल मी तुला मदत करते. तू माझ्या पाठीवर बस, मी तुला नदीतून पलीकडच्या गावात नेते. मग तर झाले. भोळे माकड लगेच तिच्या पाठीवर बसले. मग काय, मगर हळूहळू सरपटत नदीच्या मध्ये येऊन पोहोचली आणि नदीच्या मध्ये आल्यावर ती वाटेतच थांबली. माकड म्हणाले, का ग, इथे का थांबलीस? मगर म्हणाली, अरे मला खूप भूक लागली, आता मी माझी शिकार खाते, मला भूक लागली बाबा. माकड म्हणाले, अगं इथे कुठे आहे तुझी शिकार? मगर म्हणाली, अरे तूच माझी शिकार. असे म्हणून तिने माकडाला गट्टम केले. मुलांनो, सांगा बरं, आपण या गोष्टीतून काय शिकलोय? आपण कोणावरही पटकन विश्वास ठेवू नये.